पोलीस चौकी सिर्सीमध्ये झेंडावंदन झाले नाही. गावच्या इतिहासात पहिल्यांदाच घडला प्रकार. गावातील सामाजिक कार्यकर्ते नाराज. चौकीतील कर्मचारी स्टाफ बदलून देण्याचा ग्रामसभेत ठराव. प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायतीने ठेवलेल्या सभेत पोलीस चौकी सिरसीमधील कर्मचाऱ्यांचा स्टाफ बदलून देण्याचा ठराव घेण्यात आला. सदरचा प्रस्ताव ग्रामसभेत गावचे तंटामुक्ती अध्यक्ष भोजराज ढोके यांनी ठेवला होता व त्या प्रस्तावाला गावातील गावकऱ्यांनी एकाच सुरात सर्वानुमते संमती दिली. अधिक माहितीनुसार दिनांक 26 जानेवारी दिवशी गावात सगळीकडे ध्वजारोहण झाले. नेहमीप्रमाणे गावातील सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक पोलीस चौकीत ध्वजारोहण करण्याकरता गेले असता तेथे ध्वज फडकवण्याची व्यवस्था नसल्याने परत आले. आजपर्यंत असे कधीच झाले नसल्याने गावकऱ्यात नाराजीचा सूर दिसून येत होता. या कारणाने गावकऱ्यांनी ग्रामसभेत चौकीमधील कर्मचारी वर्ग बदलून देण्याचा ठराव एकमताने मंजूर केला. याविषयी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन सिंग चौहान यांनी विदर्भ कल्याणचे प्रतिनिधीशी प्रत्यक्ष चौकीत बोलावून व गावचे उपसरपंच अतुल नारनवरे यांच्या उपस्थितीत सांगितले की आम्ही ग्रामपंचायतीला झेंडा लावून देण्याविषयी कित्येकदा सांगितले होते, पण त्यांच्याकडून तशी व्यवस्था करून देण्यात आली नव्हती. या कारणाने इथे ध्वजारोहण करण्यात आले नसून मुख्य पोलीस स्टेशनला सकाळीच ठरल्या वेळेनुसार ध्वजारोहण करण्यात आले. त्या कारणाने चौकीत ध्वजारोहण झाले नाही तर हा मोठा विषय नाही किंवा तसे आवश्यकही नाही. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या विदर्भ कल्याण चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
विनायकराव डोके, सिरसी. मी भोजराज विनायकराव डोके, सिरसी महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष, सिरसी. काल दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सिरसी ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेमध्ये एक ठराव पारित करण्यात आला की सिरसी येथील जे पोलीस चौकी आहे, त्या पोलीस चौकीमध्ये कोणत्याही प्रकारचं ध्वजारोहण किंवा झेंडावंदन झालेलं नाही आहे. तरी माझी ठाणेदार साहेबांना अशी विनंती आहे की किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना, SP साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करून नवीन इथे स्टॉप देण्यात यावा सिरसीला. कारण यांच्या खूप साऱ्या तक्रारी, मी तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे यांच्या खूप साऱ्या तक्रारी माझ्याकडे गावकऱ्यांकडून येत आहे. रेतीच्या संबंधात असो, दारूच्या संबंधात असो की मुरमाच्या संबंधात असो की ट्रॅफिकच्या संबंधात असो, हे कोणत्याही प्रकारची कारवाई करत नसून इथे बेजबाबदारपणे काम करतात आणि त्याच्यामुळे येथील जे गावकरी आहे हे कायदा व सुव्यवस्था विनाकारण हे होऊ नये याकरिता लोकांनी इथल्या मागणी केली आहे की आपण लवकरात लवकर इथला स्टॉप बदलवून नवीन स्टॉप देण्यात यावा आणि यांच्यावर नॅशनल फ्लॅग ॲक्ट अंतर्गत जे काही कारवाई होईल ते कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, अशी मी आणि गावकऱ्यांच्या वतीने मागणी करत आहोत.